स्पॉट न्यूज, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टमध्ये चित्रा वाघ यांनी केलं गणपतीचं दर्शन, पुण्याच्या सामाजिक कार्याचं केलं कौतुक. भारतातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टमध्ये गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. आज गणेशोत्सवाचा चौथा दिवस आहे. या शुभ प्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्या चित्रा वाघ यांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली आहे.
ताई, आज हिंदुस्थानातल्या पहिल्या गणपतीचा आरतीचा मान, काय सांगा, काय भावना व्यक्त?
नाही, दरवर्षी मी या ठिकाणी येते आणि एक नवीन ऊर्जा घेऊन, वर्षभराची नवीन ऊर्जा गणरायाकडनं मी घेऊन जात असते. मला माझ्या भावाचा पुनीतचा अगदी सार्थ अभिमान आहे की त्याने मी गेली कित्येक वर्ष येते, सगळ्या याचा कायापालट केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एवढंच नाही, ज्या पद्धतीने मानाच्या गणपतींना येते तसे छोट्या मोठ्या मंडळांनाही भेटी देते आणि सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात की ताई, प्रश्न पडला होता की गणेशोत्सव पुढे करावा किंवा नाही करावा, पण मदतीचा हात पुनीत बालनच्या माध्यमातून आम्हाला मिळाला आणि पुन्हा एकदा जोरात पुण्याच्या गल्लीबोळामध्ये आपण पाहतोय की गणेशोत्सव मोठ्या मोठ्या अगदी उत्साहाने साजरा होतोय. गणरायाकडे माझ्या या भावासाठीही मी मागितलंय की त्याच्या मागची इडापिडा सगळी जाऊ दे, गणरायाने अधिकचं बळ पुनीतला द्यावं की जेणेकरून तो आणखीन चांगली सेवा गणेश बाप्पाची करू शकेल.
ताई, सुरू झाल्यानंतर महाविकास आघाडी करून पुनीत बालन यांच्यावरती टीका केली जाते.
ताई, अ, सुषमा अंधारेंनी अ, टीका केली होती.
मी काय म्हटलं, आज उगाच कुणाची नावं घेऊन मला माझी तोंड माझं विटाळावायचं नाहीये. गणपती बाप्पाने सगळ्यांना सद्बुद्धी देऊ दे एवढंच मी सांगेन. तो जितकं करतोय कणभर तर कुणी करावं आणि मग बोलावं. जो करतोय त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं असतं की तो आणखीन जोराने काम करेल. पाय खेचणं किंवा वाटेल तसं बोलणं, आता हे पाहतोय तुम्ही, पण मी तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की मला माझं तोंड वाईट करायचं नाहीये, विटाळावायचं अजिबात नाहीये. मी बाप्पाच्या दरबारात आहे आणि जो बाप्पाची चांगली सेवा करतोय त्यांना विचारा ज्यांच्यासाठी काम करतोय, ते तुम्हाला सांगतील की पुनीत काय करतोय. त्यामुळे मला वाटतं फार बोलायला नकोय. परमेश्वराने सगळ्यांना सुखी ठेवावं, समाधानी ठेवावं. महायुतीच्या आमचे एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांना बाप्पाने बळ द्यावं की अधिकाधिक आणखीन जनतेसाठी ते काम करू शकतील. गणपती बाप्पा.
स्पॉट न्यूज, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.